काय करायचं आहे? एक तांबडा भोपळा ही कविता इयत्ता दुसरीची आहे ना. आपल्याला काय करायचं आहे? इथे आपण कृती एक सादर करणार आहोत. ठीक आहे. तांबडा भोपळा म्हणजे काय होते? पंपकिन. भोपळा म्हणजे काय होते? पंपकिन. तो मोठा झाल्याच्या नंतर तो पिकतो आणि पिकल्याच्या नंतर त्याचा कलर कसा दिसतो? तांबडा. तर ह्या तांबड्या भोपळ्याची आपण गंमत बघणार आहोत. तो कुठं कुठं येतो, आपल्या ह्या कवितेच्या ओळींमध्ये आपल्याला समजणार आहे. ठीक आहे, चला आपण स्टार्ट करणार. एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा विळीवर कापला. एक तांबडा भोपळा विळीवर कापला. त्याच्या उभ्या पोळीमध्ये, त्याच्या उभ्या पोळीमध्ये अर्ध अर्ध चंद्र लपला. त्याच्या उभ्या पोळीमध्ये अर्ध चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला. पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तांबोऱ्याला लावला. एक तांबडा भोपळा तांबोऱ्याला लावला. कुणी तार छेडताच
विधान. विधान. विधान.
साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला. गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पडाला? गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. समजलं? करा आता मी म्हणल्याच्या नंतर स्टार्ट बंद करतो.
सर, चालू कर इथे.